बाबा, तुमचं नाव सांगा आणि काल पहाटे जो प्रकार घडला की दौंडच्या स्वामी चिंचोली हद्दीमध्ये तुमच्या गाडीमध्ये कोणीतरी मिरची पावडर टाकून तुमच्या महिलांच्या गाडीतल्या सोनं चोरून नेलं, नेमका काय प्रकार झाला बरं?
अहो साहेब, माझं नाव श्रीहरी जिजेबा शिंदे.
मोठे.
मी गाडीत तिथे मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली, चहाच्या टपरीवर थांबलो चहा पिण्याकरता.
हा
आता म्हणलं चहा प्यावा इथं तोंड बिन धुवून आणि निघावा. बाकीचे लोक थोडे आमचे महिला वगैरे झोपले होते, त्यांना काही ते हेच नाही.
हा
त्याच्यामुळं मग मला सुस्ती आली म्हणून मी थांबलो. 4:30चा प्रकार होता, 4:30 वाजले सकाळी.
हा
आणि तिथून खाली थांबलो, त्याला चहा बी प्यालो, त्याच्या चहावाल्याचे पैसे दिले. तो टपरीवाला बी तिथं जागा होता, तो बघत होता सगळा प्रकार.
हा
पण त्याला मग मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं, अरे हे काय बघताय बाबा तुम्ही? तो म्हणतो मला काय माहितीच नाही, मला वाटलं तुमचीच लोक आहेत.
हा
आवाज म्हणलं आमचे लोक तुमच्या सामने एवढं बाया वळल्या त्या तुम्ही बघत नाही तिथं.
हा.
हा हा प्रकार कसा काय होतोय असा इथं?
किती लोक होते ते?
अहो ते दोघंच होते मोटरसायकल.
कशावर आले होते काय? बरं, त्यांनी आल्या आल्या काय केलं?
त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला, मी गाडी स्टार्ट करणार, चावी मारणार, आम्ही निघालो होतो आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला इथं आणि कोयता टाकेल म्हणला.
हा हा. गाडी सगळ्यांच्या डोळ्यात मार टाकले.
हा सगळ्या नंतर माया टाकल्यानंतर बायांच्या लेडीजच्या बी टाकून दिले त्यांनी मिरची पावडर.
हा, मिरची पावडर टाकले, नंतर काय केलं?
आणि मग नंतर मग त्यांच्या गळ्यात काढून द्या म्हणले. अरे हा मारेन तुम्हाला.
गळ्यातलं किती सोनं नेलं त्यांनी? काय
ते तरी 2-2.5 तोळून नेले असतील ते.
नेलं सगळ्यांचं.
हा सगळ्यांनी.
नंतर पुढं काय झालं?
पुढं मग काय त्यांनी ते हे केलं तर आम्हाला त्या मुलीला नेलं वळून, खाली वळून घेतलं तिला. ती बसली ती गाडीत, तिला जबरदस्तीने खाली बोलवलं.
हा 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 हा
चांगला तुम्ही चल मागे तिकडं, काय बोलायचं नाही.
हा.
तिकडे नेला, झाडीत घेऊन गेला तिथं. आणि ते हा झाडीत घेऊन गेला आणि ते मग तो 7-8 मिनिटांनी तो आला तिकून आणि तिला सोडून दिलं.
गाडीत तिला घेऊन गेला. किती वेळाने आला तो? त्या हा,
आणि ते तो मोटरसायकल त्यांनी चालू केली आणि लगेच निघून गेले दोघं जण.
ते कुणीकडल्या दिशेने निघून गेले काय?
ते सोलापूर साईडकडे निघून गेले.
म्हणजे भिगवणच्या दिशेने सोलापूरकडे निघून गेले, असं झाला प्रकार.
हा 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 असा प्रकार झाला साहेब.
मग DAUND पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल झालाय काय?
हा गुन्हा दाखल केला ना DAUND पोलीस स्टेशन.
केलाय का?
हा केला केला. तिकून आता दौंडवरूनच इकडं आलो आम्ही डायरेक्ट.
बर, ठीक.